आजचा नवीन विषय अंतर्गत मी विषय घेतला आहे चुंबक. मित्रांनो, आपले वडील कधी कधी ATM कार्डमध्ये, ATM card असेल, क्रेडिट कार्ड असेल, त्याच्यातून पैसे काढायला बँकेमध्ये जातात. तेव्हा आपण सुद्धा जातो. तेव्हा आपण पाहिलं असेल की त्याच्यातून ते आपले ATM card मशीनमध्ये आपले वडील कार्ड टाकतात, तेव्हा त्याच्यातून पैसे येतात. मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की हे पैसे कुठून येतात, ह्या कार्डमध्ये पैसे कुठे असतील? तर मित्रांनो, तसं काही नाही आहे. चुंबकाची एक पट्टी असते जी क्रेडिट कार्ड किंवा ATM card अशी दिलेली असते. ते त्याच्यातून ते ATM machine scan करते व त्याच्यातून आपले पैसे काढते. तर ह्याच्यामुळे फक्त ATM card आणि क्रेडिट कार्डमध्ये चुंबकाचा वापर न करता ते वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा वापर करतात. म्हणजे जसं की व्हिडिओ टेप, ऑडिओ टेप किंवा कम्प्युटरची हार्ड डिस्क असेल, त्याच्यामध्ये सुद्धा चुंबकाच्या पट्टीचा वापर केला जातो. त्याच्या चुंबकाच्या पट्टीमध्ये आपण समावेश आपले महत्त्वाच्या गोष्टी आपण सांभाळून ठेवू शकतो. धन्यवाद. त्यासाठी मी सांगतो की ATM card आहे, त्याच्यावर ही चुंबकाची पट्टी आहे आणि क्रेडिट कार्डवर सुद्धा हीच पट्टी आहे. धन्यवाद.